नमस्कार मंडळी, Information Bits चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जात आहोत श्री गजानन महाराज संस्थान येथे, जे आळंदी येथे आहे, जे पुण्याजवळील देवाची आळंदी आहे तिथे हे मंदिर आहे. जर तुम्हाला पुण्यावरून या मंदिरामध्ये यायचे असेल तर पुणे रेल्वे स्टेशनपासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे आणि पिंपरी चिंचवड वरून जर येत असाल तर सुमारे 15 किलोमीटर अंतरावर आहे हे मंदिर. आणि पुण्यावरून येताना सिटी बस देखील अवेलेबल आहे, त्यामुळे आपण सहज येऊ शकता. हे मंदिर मोशी रोडवरील देहू फाटा येथे जे MIT college आहे त्याच्या समोरच हे मंदिर आहे, त्यामुळे सापडण्यासाठी सोपं आहे. हे आहे मंदिराचे गेट. इकडे फोर व्हीलरची पार्किंग आहे आणि ते समोर आहे ते श्री संत सोपानदेव प्रवचन हॉल, जिथे प्रवचन होते. आणि इकडे आहे टू व्हीलर पार्किंग आणि हे आहे श्री संत निवृत्तीनाथ, इथे ऑफिस आहे जेथे भक्त निवासासाठी आपण आपलं बुकिंग करू शकतो. आणि बुकिंग हे ऑफलाईनच होते, ऑनलाईन बुकिंग सेवा चालू नाही आहे, त्यामुळे इथे येऊनच तुम्हाला रूम बुक करू शकता. आणि जे दूरवरून लोक येतात ना, म्हणजे भक्त येतात, त्यांच्यासाठी या मंदिरात राहण्याची उत्तम अशी सोय आहे आणि योग्य दरामध्ये राहण्याची अशी छान सोय इथे केली जाते. आपल्याला जसे रूम हवे पाहिजे आहे त्या पद्धतीने इथे रेट ठरलेले आहेत. हे आहे संत तुकाराम महाराज भक्त निवास. येथील भक्तनिवासांना संतांची नावे दिलेली आहेत. हे आहे संत नामदेव भक्तनिवास. हे आहे श्री संत ज्ञानेश्वर भक्तनिवास. भक्तनिवास ही खूप छान आहेत. आणि हे बघू शकता मंदिर किती सुंदर आहे. आणि हे आहे चप्पल स्टँड. मागं पण एक छोटं चप्पल स्टँड होतं आणि हे एक भव्य असं चप्पल स्टँड आहे. आणि हे आहे मंदिरातील दैनंदिन कार्यक्रमाचं वेळापत्रक आहे, ज्यामध्ये काकडा आरती कधी होते, भजन कधी होतं, म्हणजे असं दिनक्रम तिथे दिलेला आहे. आणि हे मंदिराच्या पायऱ्या आहेत, याच्यावर अशा मॅट टाकलेले आहे, जेणेकरून भक्त आल्यानंतर ते उन्हाळ्यात त्यांना पायाला चटके लागू नयेत, त्यामुळे अशा मॅट टाकलेल्या आहेत. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे गजानन महाराजांचे मंदिर आहेत ते सर्व खूप स्वच्छ आणि शांतता प्रिय असे मंदिर आहे. म्हणजे ह्या मंदिर गजानन महाराजांचे मंदिर म्हटलं की तिथील स्वच्छता आणि शांतता, शांत वातावरण यासाठीच ते ओळखले जाते.
हे मंदिर सुंदर असं संगमरवरी दगडाने बनवलेले आहे. मंदिराची स्वच्छता हे एक विशेष लक्ष वेधून घेते, जिथे भक्तांना असा सुखद अनुभव भेटतो. आणि हे आहे देणगी कक्ष, इथे आपण देणगी करू शकतो. आणि हे बघू शकता वरून मंदिराचा परिसर किती सुंदर दिसतो. आणि मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मोबाईल किंवा कॅमेरा यांना परवानगी नाही, त्यामुळे मधले शूटिंग आम्ही घेऊ शकलो नाहीत. आणि मंदिराच्या असं चहूबाजूने झाडे लावलेली आहेत, त्यामुळे खूप सुंदर असा हा परिसर दिसत आहे. जर तुम्ही आळंदीला येत असाल तर या मंदिराला देखील नक्की भेट द्या. हे मंदिर आवडले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.